आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. आदिवासी समाजाच्या म्हसनवटी संदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. मौजे महिंदळे येथील गट नंबर एकशे सतरा ऑब्लिक बारा ऑब्लिक दोन व एकशे अठरा ऑब्लिक एक ऑब्लिक तीन ऑब्लिक एक ही जागा आदिवासी समाजाच्या मसनवटीकरिता सरकारतर्फे देण्यात आलेली आहे. त्यात संरक्षण मिळणे कामी व कुंपण बांधणे कामी तसेच या मिळकतीवर एस आर पी एफचे अधिकारी वेळोवेळी शासनाचा धाक दाखवून बेकायदेशीररित्या हस्तक्षेप करण्यापासून मज्जाव करण्याबाबत व त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात यावी व त्यांनी केलेले अतिक्रमण हटविण्याबाबत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार घोषणाबाजी करीत निदर्शने करण्यात आली आहेत. यावेळी महेंद्र मोहन, दाजी तीरसिंग पवार, मुरलीधर शंकर गायकवाड, प्रवीण प्रकाश पवार, रवींद्र रमेश मोरे, जितेंद्र छोटू सोनवणे, अक्षय नामदेव मोरे, महेंद्र माळी, देवा सोनवणे, पवन वाघ, शंकर खरात, बापू बागुल, किरण गायकवाड, राजहंस साळवे, राहुल वाघ यांच्यासह आदी पदाधिकारी कार्यकर्ते निवेदन देतेवेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मौजे महिंदळे शिवारामध्ये गट नंबर एकशे सतरा बारा ऑब्लिक दोन व गट नंबर एकशे अठरा एक ऑब्लिक तीन ऑब्लिक एक ही जी काही जमीन आहे ही आदिवासी समाजासाठी दफनविधी म्हणून शासनाने त्यांना दिलेली आहे. परंतु त्या ठिकाणी एस आर पीचं जे काही कंपाऊंड आहे ते बेकायदेशीरपणे माननीय खाडे साहेबांनी त्या ठिकाणी करून ठेवलेलं आहे आणि जागा जर साफ करायला आम्ही त्या ठिकाणी गेलो तर त्या ठिकाणी आम्हाला हुलकावून देण्याची प्रक्रिया माननीय एस आर पीचे जे काही माननीय अधीक्षक साहेब आहेत ते त्या ठिकाणी आपले आरेरावी करत असतात, शासनाचा मुजर दाखवत असतात आणि शासनाची ताकद बेकायदेशीरपणे त्या ठिकाणी वापरत असतात. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आमचं निवेदन आहे, विनंती आहे की त्या ठिकाणी जी काही दफनविधीसाठी जागा आम्हाला जी काही दिलेली आहे आदिवासी बांधवांना, त्या जागेवर आम्हाला रीतसर आमचा सातबारा असून आम्हाला त्या ठिकाणी जाऊ दिलं जात नाही. मला जिल्हाधिकाऱ्यांना एक विनंती करायची आहे की ही जी जागा आहे या जागेचा जो काही सातबारा उतारा आहे तो सातबारा उतारा सरळ सरळ शासनाने आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे आणि या शासनाच्या माध्यमातूनच आम्ही त्या ठिकाणी दफनविधी त्या ठिकाणी करत असतो. म्हणून आता त्या ठिकाणी जे काही कंपाऊंड आहे ते कंपाऊंड करण्याचं आम्हाला परमिशन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत दिली पाहिजे आणि त्याचसोबत पोलीस प्रोटेक्शन देखील त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे की जेणेकरून शासन व्यवस्थेचा त्या ठिकाणी कुठलाही दुरुपयोग होणार नाही आणि संबंधित जे काही एस आर पीचे जे काही जवान आहेत त्या त्या ठिकाणी येऊन आम्हाला त्या ठिकाणी हुलकावून लावणार नाही.
तर या ठिकाणी जी काही जागा आहे ती आमचीच जागा आहे. आमचीच जागा जर त्या ठिकाणून आमच्याकडनं हिसकवत असतील तर या ठिकाणी सरकारचं कोणतं धोरण आहे हे आमच्या लक्षात येत नाही. म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये स्वतः लक्ष देऊन ती जागा आम्हाला देण्यात यावी याचा एक प्रस्ताव तयार करावा आणि त्या ठिकाणी जे काही कंपाऊंड आहे ते कंपाऊंड आम्ही आठ ते दहा दिवसामध्ये बांधणार आहोत. त्या ठिकाणी आम्हाला पोलीस प्रोटेक्शन देण्यात यावं. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.